बनवायचं आहे तुमच्यासाठी. सॉरी, महिने ले महिन्यानंतर व्लॉग आहे. तर मित्रांनो, कसं आहे तुम्ही पाहताय OmDusaneVlogs आणि आजचा व्लॉग आहे का थोडा खास होणार आहे. लय दिवसांचा व्लॉग आहे, दिवस सॉरी महिने ले महिन्यानंतर व्लॉग आहे. आणि आहे का आता दुपारचे 2:30 वाजलेले आहे. वातावरण पहा कसं दाखवते, वातावरण दाखवणार मला काय दाखवते. दुपारी असं वाटत नाही, 9-10 वाजता वाटतं सकाळचं असं वातावरण झालेले. आणि 4 वाजता जायचं आहे क्लासला, त्याच्या पहिले इकडं करायचे काही ना काही कंटेंट बनवायचं आहे तुमच्यासाठी 4 वाजेच्या पहिले. ओके, तर साई सांगणारे कंटेंट काय?
मी काय सांगू, मी कॅमेरामॅन आहे. <laughs> मी कॅमेरामॅन आहे.
साईची चड्डी बना.
दम में तो रुक के बता शेखा. ये शिट्टी कोणी तरी घालती है, पराये मर्द को छेड़ते हैं.
तर मित्रांनो, इकडे सायकल ठेवली आहे, त्या सायकलची काही ना काही काढायचं कोणाची आहे काय माहिती, पण ठेवलेली आहे. करायची आहे काही काय मस्त इंटर हॅकर बनवून जाईल माहिती आहे का? बघा त्या सायकलचं सीट पहा, इकडे या. त्या सायकलचं सीट पहा कोणाची आहे काय माहिती.
घुसे ना ते
अरे हात तर खराब होऊन राहिले बाई, का चांगला लागले काय माहिती कोणाची आहे. जाऊ द्या, पडू दे, इकडे काय जाते. हे कपडे ठेवले ते की दाखवत नाही. तर इकडे पाईप टाकलेली आहे आणि ते झालं ते पाईप इकडे या. इकडे नाही तिकडे या. मी तुम्हाला कोणत्याही व्लॉग मध्ये दाखवलेलं वाटते बिल्डिंग केवढीशी होती, दाखवलं नसणार तर पाहून लय लवकर इथं काम झालेलं आहे. आणि तिच्या बाजूला इकडे बिल्डिंगचं काम होऊ राहिलं. आणि इकडे हा पत्र्याचं घर आहे. तर इकडे बिल्डिंगचे काम पण दाखवून दिले, बिल्डिंगच्या काय कामं होऊ राहिली. आणि आहे का तुम्हाला दाखवतो पहिला रोड कसे होते, तुम्ही पाहिलेला होता वाटतं, नाही पाहिला असणार तर इकडे रोडाचं पण काम झालेलं आहे. हा या बघ, रोडाचे काम गेलेले आहे. इकडं आता असे हे लागेल, काय बोलता त्याला, ते काय बोलता, अरे हा लाईटाचे खंबे लागणार आहे का.
लाईटचे खंबे.
आणि आमच्या आहे ना बिल्डिंगमध्ये अलगच तमाशे चालू राहतात. तेव्हा इकडं काय ठेवून ठेवलेले आहे, तिकडं कुठं पत्रा लावून ठेवलेला आहे. काय बोलताय ना याला, काय बोलतात?
श्वास खड्डे.
हा, श्वास खड्ड्यांवरती बा काय काय ठेवलेले.
त्याच्यातनं श्वास निघतो.
हा, काय काय ठेवले बा, तिकडं ठेवले, तिकडे ठेवले, तिकडे पण ठेवलेले. असे नाही गवडे शेजारी ठेवलेले, त्याच्या तिकडे पण ठेवलेले. आमच्या बिल्डिंगवाल्यांचे अलगच तमाशे वा.
आणि अजून एक तमाशा.
हा.
आमचा धाबा आहे, आमच्या धाब्यावर कोणी जायचं नाही, पण आम्ही जातो.
हा, <laughs> हे बा, आणि सर्वांच्या टेरेसचा असे एकसारखा कलर राहतो ना, सर्वांचे धाब्यांचे असे एकसारखे कलर राहतात बिल्डिंगची. आमच्या इकडं बा कुठं पांढरं, कुठं सिमेंट, कुठं ग्रे, आणि तिकडं वापरतो. आणि हे का, हे असे पाईप तुटून गेलेले तर असे पाईप लावून घेतलेले कोणी कोणी. त्याच्यावरती कोणी कुत्रा मांजर पण त्याला असं खाली दिला असं वाटतंय, तेवढं बारीक आहे ते. आणि चला मग थोडा वेळ भेटू मग. चिडिया उड, तोता उड, साईची बायको उड. <laughs> हे होणे राहिली जी पुशअप करू मग. हे असं ते होत नाही. पुशअप करायची तुम्हाला आयडिया देतो. इकडे या, इकडे या. अरे तिकडे कुठे? हे बा, असं घ्यायचं आता, इकडं असं पकडायची, इकडे जेव्हा आपण असे अंतर घ्यायचं, इकडनं मग इकडं, इकडनं मग इकडं. किती झाले? 10 झाले का? हातांना बघ घाण लागून गेली. कॅमेरामॅनचे पैसे कट, या महिन्याचे पैसे, पैसे कट, पैसे कट.
एकदम भारी भेट वाजवू आपण.
चला माझं गाणं ऐकवतो तुम्हाला, युट्यूबवरती आलेलं नाही तरी सांगतो. साई रे राजा साई, साई रे बाबा साई. मी आता घरी आलेलो, घरी येऊन पाहिला काय होऊ राहिलं पा. तिला घर बनवून खूप खेळत होती ते आत्ता काढलं मी नी.
हिने सांगितलेलं, हिने सांगितलं.
बा टीव्ही पण चालू, सर्व चालू, लाईट चालू. बाबा माझ्या मासे पाहिजे का? बाबा मी हे काल आणलं, हे मासे परवा आणले.
हा, आणि यांच्या इथे रिकामेच कामं चालू राहतात. तर जाऊ द्या.
काम नाही.
त्याच्यासोबत आपला ब्लॉग.
काम करत नाही, पसारा घेतला होता मला.
अरे लय पसारा करून ठेवलेला, पाहिलं का? त्या बाय काय तोडून ठेवलेले.
स्वतःनीच
तर मित्रांनो, आपण या
एक सेकंड गाईज, एक सेकंड, एक सेकंड.
तर मित्रांनो, याच्यासोबत आपला ब्लॉग संपलेला आहे. आवडला असा लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही,
भेटूया भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत love you, tata and take care.